जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विधानभवन परिसरात हाणामारी झाल्याचा प्रसंग सगळीकडे चर्चेचा विषय बनला आहे. हा अतिशय घाणेरडा प्रकार आज घडला आहे. या सभागृहाची मानमर्यादा आहे. एवढ्या वर्षात आम्ही असं कधी बघितलेलं नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सर्व गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पूर्णपणे पाठराखण आहे, अशी टीका यशोमती ठाकूर यांनी केली. ज्या प्रकारे नितेश राणे बोलताना कोणी काहीही करणार नाही, आपला बाप सागर बंगल्यावर बसला आहे, गोपीचंद पडळकर सारखी वेडी माणसं या सभागृहामध्ये यांनीच आणली. हिंदुत्वाच्या नावावर कुठेतरी गुंड प्रवृत्तींना या लोकांना वाव मिळतो. महाराष्ट्र हा पुरोगामी आहे. देवेंद्र फडणवीस, तुम्हाला या गोष्टीचं वळण लावावं लागेल, अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केली.
अतिशय घाणेरडा प्रकार आज सभागृहामध्ये झालेला आहे. सभागृहाची मान मर्यादा, तिथली आचारसंहिता, तुम्ही कसं बोलायचं, काय बोलायचं हे ठरवलेलं आहे. तरी म्हणजे एवढ्या वर्षात तर आम्ही असं कधी बघितलेलं नाही. आत्ता जे काही सभागृहात होतं आहे ते ह्याच्यामुळे होत आहे, कारण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत, हे गृहमंत्री आहेत आणि ते सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पूर्णपणे त्यांची पाठराखण करतायत. ज्या प्रकारे नितेश राणे बोलतात की आपला बाप कोणी काही करणार नाही, आपल्याला आपला बाप सागर ब बंगल्यावर बसलेला आहे, आणि हे पडळकर सारखे वेडी माणसं त्या सभागृहामध्ये यांनीच आणलेली आहे. हिंदुत्वाच्या नावावर कुठेतरी गुंड प्रवृत्तीच्या लोकांना वाव मिळतोय आणि म्हणून या सगळ्या घटना घडते. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे. मान मर्यादा त्या सभागृहाची यांनी मलिन केलेली आहे. या प्रकारची संस्कृती महाराष्ट्राची नाही. महाराष्ट्र पुरोगामी आहे आणि महाराष्ट्राचा पुरोगामित्व आपल्याला जर टिकवायचं असेल तर देवेंद्र साहेब तुम्हाला या सगळ्यांना वळण लावावं लागेल.